तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या.
लय दिवसांनी सुट्टी भेटली तुला. तुझी लागली हो मस्त लाईन.
लाईन कसली लाईन भाऊ, सगळे सह्याद्रीच्या ठोकळ्याची कमाल आहे.
याला आपलं बी काम झालं असतं रे यावर्षी. इथं काय डोंगरात पळतो आपण, तिकडे सरळ पळायला काहीच वाटत नाही, पण आपण अभ्यासात मार्क दरवर्षी मी दोन एक दोन एक मार्काने राहतोच रे.
ग्राउंडला तुम्हाला माहितच आहे काय खिलाडी आहे. तू अभ्यास कशातून करतो?
हे दोन डोंगर सोडून येणार वरच्या वाडीत तिकडे खंडोबाच्या तिकडे एक पोरगा झालेला आहे भरती, त्याच्याच वाय पुस्तक वाचतो.
इथंच तर तुझी चूक होती. कोणत्या काळामध्ये भरती झालेला आहे आणि आत्ताचा काळ काय आहे, मागचा मंत्री कोण होता, आत्ताचा मंत्री कोण आहे, हे तर त्याच्यामध्ये दिसलं पाहिजे ना आपल्याला.
आयला भाऊ, मला काय करावं आता तेच समजा ना, मला आयडिया तरी दे एक चांगली आहे.
हे बघ, हे पुस्तक आहे सह्याद्रीचा ठोकळा. हे 18 वर्षापासून पुस्तक मार्केटमध्ये. या पुस्तकातून अभ्यास केला ना ते 80-85 मार्क कुठेच नाही गेले तुझे. हे पुस्तक मी तुला दिलं असतं, पण मी हे लहान भावासाठी घेऊन चाललोय.
अरे यार, मग भरती आता एक दोन महिन्यात लागणार आहे, पण मला हे पुस्तक भेटून कुठं मग?
महाराष्ट्रातल्या सगळ्या पुस्तकवाल्यांकडे पुस्तक भेटून जाईल. दर 2-4 वर्षाला नवीन पुस्तक येतच राहतं, पण या पुस्तकाचा नादच नाही करायचा.
बरं बरं ठीक आहे, चालेल, मी घेऊन टाकतो हे पुस्तक. बरं चल ना मग काहीतरी नाश्ता पाणी करू.
तुझा नाश्ता नको, तुझा चहा नको, जाऊ तो लिस्टमध्ये नावीन तेव्हा मी तुझ्याकडून मोठी पार्टी घेईन.
बरं बरं चालन, करू आपण मोठी पार्टी द्यावं.